शुभ सकाळ मंडळी. गावाकडे दिवसाची सुरुवात एकदम लवकरच होते. सडा वगैरे टाकून झालेलं होतं माझं आणि आता दिवाळीची साफसफाई करायची आहे, त्यामुळे तर अजूनच जास्त घाई गडबड होती. आणि मग रुद्रांशची पण एकतर गडबड असते जायची. आणि मग कसं एकदा का काम सुटले म्हणजे थांबलं आपण कामामधून ब्रेक घेतलं तर मग काम करायचा कंटाळा येतो. आणि सकाळी छान अंगणामध्ये रांगोळी टाकली होती बघा सुंदर अशी. आणि इकडे जान्हवीच्या घरी चुलीवरती पाणी गरम करतात ते, त्यांनी इस्तो पेटवलं होतं. आणि आता थंडीचे दिवस आहेत तर चुलीच्या समोर बसायला छान वाटते नाही का. रुद्रांशच्या आवडीची वाटाण्याची भाजी, वाटाण्याची भाजी त्याला खूप जास्त आवडते. मग तो 2 दिवस आवडीने खात असतो. आणि टम्म फुगलेल्या मस्त अशा पुऱ्या केल्या. आणि रुद्रांशची शाळेची वेळ झाली, त्याला सोडून दिलं, समोर व्हॅन आली, शाळेत पण गेला तो. आणि मी आपल्या कामाला लागली. तिकडून आल्यानंतर चहा वगैरे गेला, हे सुद्धा आपल्या कामावर गेले. आणि मग मी लागली आपल्या कामाला स्वच्छतेची. तर ही आहे माझी स्वच्छता. समोरची रूम मी स्वच्छ केली होती, पण मागच्या 2 रूम स्वच्छ करायच्या होत्या. 2 दिवसामध्ये सगळं घर स्वच्छ करून झालं असतं, पण कसं आपण दिवाळीचे भांडे वगैरे घासतो आणि अशा वेळेस माझ्या हाताला 2 बोटाला चांगलंच कापलं गेलं आणि त्याच्यामुळे मग मी काय 2 दिवस आराम केली. कारण दिवाळीची साफसफाई म्हटलं तर भांडे घासणे आलेच. मी तर आता 4-5 दिवस झाले की डाव्या हाताने जेवण करते. ते सीताफळं आम्ही आणलं होतं आणि ती पिकलेली आहेत मस्त ताजी आणि तितकीच गोडसुद्धा आहेत. स्वच्छता करून झाली, त्याच्यानंतर आंघोळ पाणी केलं आणि लागली मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला.